खेरडा भू महसूल मंडळात ओला दुष्काळ जाहीर करावा, किसान ब्रिगेड शाखा अध्यक्ष नितीन पाटील उपाध्ये यांची मागणी. कारंजा तहसील अंतर्गत येत असलेल्या खेरडा भूमंडळात सततच्या पावसाने शेती खर्चात चौपट वाढ झाली आहे. पिके पिवळी पडत असल्याने खेरडा भूमहसूल मंडळात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी किसान ब्रिगेड काजळेश्वर शाखा प्रमुख नितीन पाटील उपाध्ये यांनी केली आहे. वृत्त असे की खेरडा भूमहसूल मंडळात सततच्या पावसाने शेतीची कामे होत नसल्याने तसेच सततच्या पावसाने शेतात वाढलेले तण मारण्यासाठी हजारो रुपयाचे फवारे फेलस गेले आहेत, तर निंदणाला वाढत्या मजुरीने मोठ्या प्रमाणात खर्च होत आहे. पीक आणि तण सारखेच दिसत असून डवरणी चालत नसल्याने शेतकरी निराश झाला आहे. सतत येत असलेल्या पावसाने तणा मागून तण निघतच आहे. हजारो रुपये निंदनात लावल्यावरही पाऊस येतो आणि तण परत निघते, त्यामुळे शेती व्यवस्थापनाला चौपट खर्च येत असल्याने शेतकरी पार खचला आहे. अशा स्थितीत खेरडा भूमहसूल मंडळात महसूल प्रशासनाने ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी किसान ब्रिगेड अध्यक्ष तथा काजळेश्वरचे सरपंच नितीन पाटील उपाध्ये यांनी केले. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा.